देश भर में ईवीएम हटाओ की मुहिम लोगों के दिलों में बैठी है. इस करके हमारे नांदेड़ में राष्ट्रीय संविधान बचाओ अभियान और रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोबरागड़े पक्ष और अन्य सभी दल इसमें शामिल होकर इस सरकार को निवेदन आज दिया गया है. इस निवेदन में सरकार को ज्ञापित किया है कि इस देश में जो भी इस आगे इलेक्शन होने, चुनाव होने होने वाले हैं, वो हर चुनाव में बैलेट पेपर लाने की कोशिश सरकार ने तुरंत करनी चाहिए, बल्कि वो ईवीएम देश देश के लोगों को नहीं होना है और इस ईवीएम पे पूरी जनता को शक निर्माण हो चुका है. इसलिए सरकार ने तुरंत ही ईवीएम हटा हटा कर जनता को न्याय दीजिए. इस करके हमारा आंदोलन जारी होगा. दस दिसंबर से सभी पक्ष, सभी जनता इस आंदोलन में शामिल होने का चांसेस है. इसलिए पहले ही ईवीएम हटाओ, देश बचाओ. जय भीम.
नांदेड जिल्ह्यामध्ये ई व्ही एमच्या बाबतीत जी साशंकता भारतीय जनमानसामध्ये निर्माण झालेली आहे, ती भावना शासनापर्यंत, देशाच्या राज्याच्या मुख्य नियुक्त आयुक्त मुख्य निवडणूक आयुक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी ई व्ही एमच्या बाबतीत जी शंका उपस्थित होत आहे ती कळवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे आमचा. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की संसदीय लोकशाहीमध्ये लोकांकडून मतदान घेऊन सरकार निवडलं जाते. जेव्हा आपण मतदान करतो त्यावेळेस आपल्या मतदाराला खात्री पडते की माझ्या मताच्या आधारे हे सरकार निवडलं जात आहे. परंतु आज अशी अस्वस्थता निर्माण झालेली आहे, भीती निर्माण झालेली आहे की मी ज्या पक्षाला, ज्या चिन्हाला मतदान केलेलं आहे ते झालेलं मतदान माझं म- त्या मशीनद्वारे चोरलं जात आहे, चोरलं जात आहे. एका प्रकारे मताची चोरी होत आहे आणि ही चोरी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून केली जात आहे. आणि निवडून आलेला पक्ष, निवडून आलेलं सरकार हे लोकांच्या मनातलं सरकार नसून हे तांत्रिकदृष्ट्या मशीनचा वापर करून त्याचा आधार घेऊन निवडून आलेलं हे सरकार आहे. म्हणून भारतीय जनतेच्या, महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक मनामध्ये, मतदारामध्ये मोठ्या प्रमाणावर अस्वस्थ अस्वस्थता निर्माण झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, आज दिल्लीच्या विधानसभेमध्ये एका आप पक्षाच्या आमदारांनी आप पक्षाच्या आमदारांनी भर विधानसभेमध्ये, सभागृहामध्ये त्याचा डेमो दाखवलेला आहे की ई व्ही एम मशीन कशा प्रकारे हॅक केली जाऊ शकते, ही शक्यता आहे, टेक्नॉलॉजिकली आहे. म्हणून जर E V M machine hack केली जाऊ शकत असेल तर ई व्ही एम मशीन हटवलं पाहिजे आणि पूर्वीप्रमाणेच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावेत अशी आग्रहाची मागणी भारतीय नागरिकांची आहे.